हां चल कॅटॉक, हां कॅटॉक करू. चल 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 चालू आपण, चालू थोडं, चल चालू आपण. हा कुठं करायचं गाड्या कॅटॉक? कुठं उजेड जास्त रे बाब्या? इथंच आहे का रे? इथंच आहे का रे? चल इकडून करू, तिकडून येऊ ना बाबा. इकडून चालू आपण ना. चल चल, आला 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 आला, गोंडा गोंडा गोंडा, हा गोंडा आला गोंडा. अरे बापरे, चल चल चल, माघारी वळू नको. इकडे इकडे चल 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 चल, इकडे चल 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 चल, इथे बघ खाली काय आहे. चल चल पुढे चल, पुढे चल, इथे. हो हो चल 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 चल, इथे इथे चल पुढं. अरे इथे ये ना, माघारी कुठं जायचं का? बरं चल चल बाबा. हां चल चल चल, बस इथे. हां बस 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 खाली बस बस. हो हो बस. हुशार आहे ना तू बबी? हुशार आहे ना तू? बरं बरं, हुशार आहे हुशार आहे. हे टेकवायचं असतं बघा खाली. अरे काय आहे? काय का कोणी खाली दिसतंय? दिसतंय का कोणी खाली? चल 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 चल, इकडे इकडे चल चल पटकन चल, इकडे चल ना. अरे इथे चल, माघारी कुठं जातोय रे? इथे चल, सोड नाही पाच, चल इकडे चल. मला माहिती तू इथे चालत नाही, इथे मला माहिती ना तुला कुठली जागा आवडती, कुठे चालायला आवडते. चला चल चल पटकन चल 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 चल, इथे इथे काय दिसते पाटील खाली नेमकं? झाडाचे पानं ना.
इथे ये पुढं, इथे तू इथे ये, साऱ्यांना दिसू दे जरा जवळून कसा आहे बाबड्या ते. आता हे चालायचं बाबड्या, चल होता आता एक काम कर बरं, वरती चल बाबी. काय वाजतंय रे बाबा? चल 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 चल, काहीतरी वाजतंय, चल घर वरती चल, चल उठ. ते टेकव खाली. अरे बापरे, चल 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 इकडे. अरे कुठं कुठं जायचं? चला बस शहाणा. राऊंड माराय नको मारायचा बाळा. एक तर तू थंडी पडली, शिंकतोय आणि गाडीच्या हवेने अजून जास्त होईल, त्यापेक्षा आपलं गपचूप वर चला बघूया. हो, दिसतंय का कोणी? एक माणूस आहे का? किती वाजता खाली घेऊन आलाय मला, बघितलं का? आहे का कोणी खाली? बिबट्या आल्या <laughs> बबड्या, बिबट्या आल्या. बिबट्या एक तर सुटले तिकडं. हे काय आहे माझ्या माग? परफेक्ट घर ओळखते आपलं आता, त्याला सारं कळतंय. त्या बघ, त्या बघ, त्या बघ. चल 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 चल, हा आपलंच आहे, चल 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 चल. हे बघा.